माणसाला आपल्या दारिद्र्याची किंवा गरिबीची नव्हे तर माणसाला आपल्या अंगी असलेल्या वाईट गुणांची लाज वाटली पाहिजे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नमस्कार मित्रांनो, मी pravin dhage स्वागत करीत आहे आपले महामानवांचे विचार व कार्य या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या अंगी असलेले वाईट गुण व आपले दारिद्र्य काही दिवसामध्येच नष्ट होतील. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तर मित्रांनो, कुठल्याही व्यक्तीचा जन्म हा गरीब घरात किंवा श्रीमंत घरात होणे हे कोणाच्याही हातात नसते. मात्र गरीब घरामध्ये जन्मलेल्या व्यक्तीच्या अंगी जर चांगले गुण असतील तर तो व्यक्ती जास्त दिवस गरिबीमध्ये राहत नाही, तो गरिबीवर मात करू शकतो व पुढे जाऊ शकतो. म्हणून गरीब घरामध्ये जन्मलेल्या व्यक्तीच्या अंगी चांगले गुण असणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मही अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये अत्यंत गरीब घरामध्ये जन्म झाला होता. मात्र त्यांच्या अंगी चांगले गुण असल्यामुळे व त्यांच्याकडे जिद्द असल्यामुळे, चिकाटी असल्यामुळे व मेहनत करण्याची क्षमता असल्यामुळे त्यांनी रात्रंदिवस अभ्यास केला व अन्याय अत्याचार सहन केला व त्यांनी शिक्षण घेतले व त्यातून ते गरिबीतून बाहेर पडले. त्यांनी समाजासाठी व देशासाठी सामाजिक, आर्थिक व राजकीय क्षेत्रामध्ये कार्य केले व त्यांनी या भारत देशाची राज्यघटना लिहिली. त्यामुळे गरीब घरामध्ये जन्मलेल्या व्यक्तीच्या अंगी जर चांगले गुण असतील तर तो व्यक्ती जास्त दिवस गरिबीमध्ये राहू शकत नाही. याचे जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. या उलट जर श्रीमंत घरामध्ये जन्मलेल्या व्यक्तीच्या अंगी जर वाईट गुण असतील तर तो व्यक्ती गरीब व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे माणसाच्या अंगी चांगले गुण असणे हे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की कोणते वाईट गुण आहेत ज्यामुळे आपण आर्थिक दृष्ट्या कमकुवत आहोत, आपण दारिद्र्यामध्ये, गरिबीमध्ये आहोत, हे आता आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला गुण म्हणजे माणसाच्या अंगी असलेला आळस. मित्रांनो, आपल्यामध्ये आळस असेल तर आपण कुठलंही काम करू शकणार नाही. त्यामुळे सर्वप्रथम आपण आपल्या शरीरातून आळस काढून टाकला पाहिजे. कोणतेही काम आपण पूर्ण उत्साहाने केले पाहिजे तरच आपण जीवनामध्ये पुढे जाऊ. आपले काम हे उद्यावर न ढकलणे किंवा दुसऱ्याकडे न सोपवणे, स्वतःचे काम स्वतः केले पाहिजे. आपण आपली जबाबदारी स्वीकारली पाहिजे. तर मित्रांनो, दुसरा वाईट गुण आहे तो म्हणजे वेळ वाया घालणे. मित्रांनो, वेळेला खूप महत्त्व आहे. वेळ म्हणजे पैसा, कारण आपण जसा पैसा वाया घालत नाही तसे आपण आपला अमूल्य असा वेळही वाया न घातला पाहिजे. कारण आपण वेळ वाया घातला म्हणजे आपण आपल्या जीवनातल्या येणाऱ्या संधी वाया घालत आहोत, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अनमोल अशा संधी वाया घालत आहोत. कारण कारण एकदा वेळ निघून गेली की वेळ परत मिळत नाही. म्हणून वेळेचा आपण सदुपयोग केला पाहिजे. म्हणून मिळालेल्या वेळेमध्ये आपण पुस्तक वाचणे किंवा पैसा कमवणे याकडे लक्ष दिले पाहिजे. मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर जास्त वेळ वाया घालून आपल्याला काही साध्य होणार नाही. त्यामुळे आपला जास्तीत जास्त वेळ हा आपले ज्ञान मिळवणे, पैसा मिळवणे व समाजकार्यामध्ये गेला पाहिजे. लोकांना आपला वेळ वाया घालून आपल्या अंगी जी क्षमता आहे काहीतरी करण्याची, काहीतरी बनण्याची, ती आपण इथं वाया घालत आहोत. त्यामुळे आपण आपला अनमोल असा वेळ वाया घालू नका. हे गरिबीतून बाहेर न पडण्याचे मुख्य कारण आहे ते म्हणजे वेळ वाया घालणे. कारण तर मित्रांनो, तिसरा वाईट गुण आहे तो म्हणजे सकाळी उशिरा उठणे व रात्री उशिरा झोपणे. मित्रांनो, सकाळी लवकर उठणे व रात्री लवकर झोपणे हे आरोग्यासाठी खूप चांगले असते. जर आपण लवकर उठलो तर आपला दिवस हा प्रसन्न जातो व आपल्यामध्ये उत्साह असतो, आपण काहीतरी करू शकतो. मात्र जर आपण उशिरा उठलो तर आपल्यामध्ये आळस भरतो व आपल्याला काही करण्याची क्षमता राहत नाही. पाचवा वाईट गुण आहे तो म्हणजे व्यसन. मित्रांनो, आज समाजातील लोक जास्त प्रमाणात व्यसनाच्या आहारी गेले आहेत. काही लोकांना दारूचे, सिगारेट, गोवा, गुटखा यांचे व्यसन जडले आहे. आपल्या गरिबीतून बाहेर न पडण्याचे मुख्य कारण आहे ते म्हणजे व्यसन. तसेच खोटे बोलणे, व्यभिचार करणे, चोरी करणे, दारू पिणे. कारण दारू हे इतकं वाईट व्यसन आहे मित्रांनो, जे दारू पितात ते लोक आपल्या कुटुंबाचे दुश्मन बनतात. घरामध्ये आपल्या कुटुंबातील लोकांना शारीरिक आणि मानसिक त्रास देतात व दारू पिणाऱ्या माणसामुळे घरातील वातावरण हे दूषित होते. घरातील लोकांवर वाईट परिणाम होतो, त्यांच्या मुलांवर. कारण जर दारू पिणारा व्यक्ती कारण जर घरामध्ये दारू पिणारा व्यक्ती असेल तर तो घरामध्ये भांडण करतो, त्यामुळे लहान लहान लेकरांची चिडचिड होते, मुलं घाबरतात. त्यामुळे दारूचे व्यसन ते खूप वाईट आहे. तसे हे होते वाईट गुण. हे ज्या व्यक्तीच्या अंगी आहेत त्या व्यक्तीला.